लाडकी बहीण योजनेचा हप्ता १५०० हून २१०० कधी होणार? मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत केलं स्पष्टीकरण. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महायुती सरकारला मोठं यश मिळालं. या पार्श्वभूमीवर आता सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता कधी होणार, असा प्रश्न विचारला जातोय. जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेतील हप्ता १५०० रुपयेवरून २१०० रुपये केला जाईल, असं महायुतीनं नमूद केलं होतं. मात्र अद्याप तो निधी वाढवला नसल्यानं चर्चा सुरू झाली असून त्यासंदर्भात महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी विधानसभेत निवेदन दिलंय. काय म्हणाल्या आदिती तटकरे? लाडकी बहीण योजनेसंदर्भातील विरोधकांनी काही लाभार्थी महिलांना वगळण्यात आल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर आदिती तटकरेंनी यावेळी उत्तर दिलं. लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय जारी केला तेव्हाच त्यात नमूद करण्यात आलं होतं की १५००हून अधिकचा आर्थिक लाभ इतर कोणत्या योजनेतून लाभार्थी महिलांना मिळत असेल, तर त्यांना लाडकी बहीण योजना लागू होणार नाही, असं त्यांनी नमूद केलं. नमो शेतकरी महिला योजनेत महिलांना १००० रुपये लाभ मिळतो. शासन निर्णयानुसार प्रत्येक पात्र महिलेला किमान १५०० रुपयांचा लाभ शासनाकडून मिळायला हवा. त्यानुसार नमो शेतकरी महिला योजनेतील लाभार्थी महिलांना त्या योजनेतून १००० रुपये तर वरचे ५०० रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळतात. त्यामुळे त्या महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं नाहीये. 20 ते 25 लाख महिला लाभार्थ्यांना वगळण्यात आल्याचे आकडे अफवा आहेत, असं आदिती तटकरेंनी यावेळी सांगितलंय. २१०० रुपयांचं काय होणार? दरम्यान यावेळी आदिती तटकरेंनी यावेळी २१०० रुपये हप्ता होण्यासंदर्भात उत्तर दिलं. महायुती सरकारने ही योजना आणली आहे. महिलांना १५०० रुपयांचा लाभ देणार असून महायुतीचं एकमेव सरकार आहे. महिलांना हा लाभ कायम मिळत राहणार आहे. २१०० रुपयांसंदर्भात आमचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून यावेळी योग्य निर्णय घेतील, पण लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही, असं आदिती तटकरेंनी म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.